एकोणीसशे एकाहत्तरमध्ये भारतीय सैन्यानं कारवाई केली आणि पूर्व पाकिस्तान पाकिस्तानपासून वेगळा झाला आणि त्याच्यानंतर बांगलादेशची निर्मिती झाली. बांगलादेशला पाकिस्तानपासून स्वातंत्र्य मिळवण्याचा जो काही इतिहास आहे हा रक्तरंजित आहे. तेथील जनतेच्या स्वातंत्र्य मिळवण्याच्या इच्छेला त्यावेळेस भारताने सर्वतोपरी सहकार्य केलं. बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला त्यावेळच्या युद्धात लढलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची मुलं आणि वंशज यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये तिथल्या सरकारनं तीस टक्के जागा राखीव ठेवण्याचा निर्णय घेतला होता. पण नोकर भरती गुणवत्तेच्या आधारावरच व्हायला हवी अशी आत्ताच्या विद्यार्थ्यांनी मागणी केली आणि त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये जे आंदोलन सुरू झालं त्याच्यामध्ये कमीत कमी तीनशे विद्यार्थ्यांचा मृत्यू होऊन आंदोलन अधिक पेटून sheikh hasina या बांगलादेशच्या पंतप्रधान आहेत त्यांना पंतप्रधान पद आणि देश सोडून जावं लागलेलं आहे. विश्वास नाही बसणार, पण याच देशाला हुकुमशाहीतून मुक्त करण्यासाठी sheikh hasina यांनी कुटुंब गमावण्यापासून सर्व काही केलेलं आहे. पण म्हणतात ना, ॲब्सोल्यूट पॉवर करप्ट्स ॲब्सोल्युटली, तसंच काहीसं हसीना यांच्या बाबतीत झालेलं दिसून येतं. आज आपण माहिती घेऊयात बांगलादेशमधल्या परिस्थितीची, तिथल्या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची, लष्कराची एकूण भूमिका काय आहे ते समजून घेऊयात आणि भारतावरती याचा काय परिणाम होऊ शकतो याच्यावरती प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव, बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बांगलादेशमध्ये गेल्या काही दिवसांपासून जे आंदोलन सुरू होतं, तसंच बांगलादेशमध्ये जो काही हिंसाचार घडवून आणला जात होता त्याच्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे असं सांगितलं जातंय, अमेरिकेचा हात आहे असंही म्हटलं जातंय आणि चीन या सगळ्याच्या मागं आहे असं सुद्धा म्हटलं जातंय. आता पाकिस्तानने बांगलादेशमधील कट्टर विद्यार्थ्यांना समर्थन दिल्याचा आरोप सुद्धा केला जातोय. पाकिस्तान बांगलादेशच्या अंतर्गत गोष्टीमध्ये हस्तक्षेप करत असल्याचा आरोप हा कायमच होत राहिलेला आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये त्यांचे जे संस्थापक होते त्यांची हत्या झाल्यापासून नंतरची हुकुमशाही आणि परत एकदा त्यांची इथं आलेली लोकशाही या प्रत्येक घडामोडीमध्ये पाकिस्तानचा हात असल्याचं सांगितलं गेलंय. मिशन पाकिस्तान या संघटनेशी काही बांगलादेशमधले विद्यार्थी संपर्कात सुद्धा होते आणि या संघटनेवरती बांगलादेशमध्ये बंदी घातली गेलेली होती. म्हणजेच काय तर एकोणीसशे एकाहत्तरची जखम पाकिस्तान अजूनपर्यंत विसरलेला नाही. पूर्व पाकिस्तान परत एकदा कसा अस्थिर होईल याच्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत आणि ज्या पद्धतीने पाकिस्तानमधील पंतप्रधान जीव वाचवण्यासाठी पळून जातात, अगदी त्याच पद्धतीने sheikh hasina सुद्धा बांगलादेशमधून गेलेले आहेत. दोन हजार नऊ पासून sheikh hasina याच बांगलादेशमध्ये सत्तेमध्ये आहेत. इंदिरा गांधी यांच्या काळापासून त्यांच्या कुटुंबाचं आणि भारताचं कनेक्शन राहिलेलं आहे आणि याचा भारताला सुद्धा सीमेवरती शांतता राखण्यासाठी फायदा झालेला आहे. म्हणजे बांगलादेशच्या तीन बाजूच्या जमिनीवरच्या सीमा भारतातल्या ईशान्येकडील राज्यांना लागून आहेत आणि इथल्या काही राज्यांमधल्या फुटीरतावाद्यांचा बिमोड करताना भारताला बांगलादेशशी असलेल्या मैत्रीचा निश्चितपणे फायदा झालेला आहे. sheikh hasina सत्तेत असताना त्यांनी त्यांच्या देशातल्या भारतविरोधी कट्टरवादी गटांवरती कायमच कारवाई केली होती आणि हा कट्टरवाद किती वाढलेला आहे हे क्रिकेट पाहताना आपण सुद्धा पाहिलेलं आहे. दोन हजार बावीस साली भारताच्या दौऱ्यावरती संवाद साधताना sheikh hasina यांनी भारतानं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये बांगलादेशची मदत केली होती याची त्यांच्या मायदेशातल्या लोकांना आठवण सुद्धा करून दिली होती. पण दिल्लीसोबतचं हसीना यांचं नातं आणि भारताचा त्यांना कायम असलेला पाठिंबा याच्यावरती बांगलादेशमधल्या विरोधी पक्षांनी कायमच टीका केलेली आहे. या टीकाकारांचं म्हणणं असं होतं की भारतानं बांगलादेशच्या लोकांना मदत करायला हवी, कुठल्या एका पक्षाला किंवा त्या पक्षाच्या प्रतिनिधीला नाही. काही महिन्यांपूर्वी म्हणजे जानेवारीमध्ये बांगलादेशमध्ये ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यात भारताने हसीना यांची बाजू न घेता बांगलादेश आणि तेथील लोकशाही याची बाजू घ्यावी असा सुद्धा बांगलादेशमधला जनप्रवाह होता. आता येतो सध्या तिथं जे आंदोलन झालं त्याच्याकडे. नोकर भरती गुणवत्तेच्या आधारावरतीच व्हायला हवी अशी तिथल्या विद्यार्थ्यांची मागणी होती. आंदोलकांचा असा दावा होता की सत्तेत असलेल्या पंतप्रधान sheikh hasina यांच्या आवामी लीग पक्षाच्या समर्थकांनाच या तीस टक्के आरक्षणाचा फायदा होत होता. आता हे आरक्षण बांगलादेश स्वतंत्र झाला त्याच्यानंतर स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांच्यासाठी लागू होतं. आता या आरक्षणाच्या विरोधामध्ये दोन हजार अठरा साली सुद्धा बांगलादेशमधल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलेलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार वीस साली sheikh hasina यांच्या सरकारनं सर्व प्रकारचं आरक्षण बंद केलं. आता विषय तिथेच संपला होता. पण या जूनमध्ये बांगलादेशमधल्या हायकोर्टानं एका स्वातंत्र्य सैनिकाच्या वंशजाच्या केलेल्या अपिलावरती सुनावणी करताना सरकारचा दोन हजार वीसचा आरक्षण रद्द करण्याचा निर्णय बेकायदेशीर ठरवला आणि आरक्षण पुन्हा एकदा लागू केलं. आणि तेव्हापासून विद्यार्थी परत एकदा सरकारच्या विरोधात, या निर्णयाच्या विरोधात रस्त्यावरती उतरले. मग या बांगलादेशच्या हायकोर्टाच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं गेलं आणि एकवीस जुलैला बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयानं हायकोर्टाचा निर्णय रद्द केला आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांना पाच टक्के, अल्पसंख्याक, तृतीयपंथी आणि शारीरिकदृष्ट्या अपंगांना दोन टक्के असं आरक्षण दिलं. पण त्याच्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांचा रोष काही कमी झाला नाही आणि मग या रोषानं सरकार विरोधातल्या आंदोलनाचं रूप घेतलेलं आहे. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे झिया जे आहेत, खालिद झिया यांच्या पक्षाने या आंदोलकांना पाठिंबा दिला. त्याविरोधात sheikh hasina यांचे समर्थक आणि खालिद झिया यांचे समर्थक हे सगळेजण एकमेकांच्या विरोधात मैदानात उतरले आणि दोन्ही गटांमध्ये राडा सुरू झाला. तीनशेहून अधिक मृत्यू झाले. हे जितकं खरं आहे तितकंच खरं हेही आहे की या आंदोलकांनी पोलिसांना सुद्धा मरेपर्यंत मारलेलं आहे. आंदोलक विद्यार्थी यांची एकच मागणी होती, ती म्हणजे पंतप्रधान sheikh hasina यांनी राजीनामा द्यावा, नाहीतर आम्ही सरकारसोबत असहकार पुकारू. आणि याच्यानंतर मोठा हिंसाचार झाल्याचं दिसून येते. The imitation game म्हणून एक मूवी आहे, त्याच्यामध्ये एक डायलॉग असा आहे की लोक हिंसा का करतात, तर लोकांना हिंसा करायला आवडतं म्हणून लोक हिंसा करतात असं त्याच्यात म्हणलेलं आहे. हा एकूणच हिंसाचार बघून आणि सातत्याने एकोणीसशे एकाहत्तर पासून बांगलादेशमधली अस्थिर परिस्थिती बघून असंच म्हणू शकतो की तिथल्या लोकांना सुद्धा हिंसाचार आवडतो.
आरक्षण हा मुद्दा जरी या सगळ्या घडामोडींमागे समोर येत असला तरी सुद्धा आर्थिक आघाडीवरती बांगलादेशमध्ये झालेली गडबड आणि राजकीय दडपशाही याच्यामुळे या आंदोलनानं उग्र रूप धारण केलेलं आहे. म्हणजे बघा, दोन हजार नऊ पासून पंतप्रधान sheikh hasina याच सत्तेवरती आहेत. त्यांनी बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात कामं केलीत. म्हणजे तिथल्या पायाभूत सुविधा घ्या किंवा ऊर्जा प्रकल्प घ्या, याच्यामध्ये तिथे वेगाने वाढ झालेली आहे. तसंच सामाजिक सुरक्षा धोरणाच्या योजनांमुळे तिथे गरिबीमध्ये सुद्धा लक्षणीय घट झाली. म्हणजे बिलो पॉवर्टी लाईनवाली तिथं अवघी सोळा ते अठरा टक्के जनता आहे. sheikh hasina यांच्या कार्यकाळामध्ये बांगलादेशने इस्लामिक दहशतवाद आणि सीमापार दहशतवादाच्या ज्या समस्या आहेत त्या सुद्धा कठोरपणे हाताळल्याचं दिसतं. प्रमुख जागतिक शक्तींसह राजकीय आणि आर्थिक संबंध विकसित करणं ही त्यांच्या कारकिर्दीतली सर्वात महत्त्वाची कामगिरी. म्हणजे त्यांनी सगळ्यांबरोबर चांगले संबंध ठेवलेत. भारतासोबत चांगले आहेत, चीनसोबत चांगले आहेत, अमेरिकासोबत चांगले आहेत. म्हणजे जिथं जिथं त्यांचा फायदा होईल राजकीय आणि आर्थिक, त्या सगळ्यांसोबत त्यांनी संबंध चांगले ठेवलेत. मात्र तरीसुद्धा गेल्या काही वर्षांपासून आर्थिक आघाडीवरती all was not well. जून दोन हजार बावीस पासून अर्थव्यवस्था गंभीर आर्थिक तणावाखाली आहे. याची कारणं अर्थातच आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लॉकडाऊन, त्याच्यानंतर रशिया आणि युक्रेन यांच्यातला संघर्ष आणि म्हणूनच त्यांच्या इथली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुद्धा डबघाईला आहे. तिथं लोकल लेवलवरती सुद्धा जी काही अनागोंदी माजलेली होती, जे मिसमॅनेजमेंट चालू होतं, याच्यामुळे परिस्थिती अजून बिकट झाली. स्पष्टपणे जर का सांगायचं म्हटलं तर बांगलादेश बँकेने बांगलादेशी टाका या चलनाचा एक्सचेंज रेट आणि एकूणच जागतिक आर्थिक वाक वातावरण जे आहे त्याला दिलेला धोरणात्मक प्रतिसाद हा इतका अकार्यक्षम होता की या वर्षीच्या जानेवारीच्या आधीच्या चोवीस महिन्यामध्ये बांगलादेशच्या परकीय गंगाजळीचं वीस अब्ज डॉलरचं नुकसान झालेलं आहे. जून दोन हजार बावीस पासून चलनवाढ प्रचंड आहे आणि महागाई आता तिथल्या जनसामान्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलेली दिसून येते. या ढासळत्या आर्थिक परिस्थितीमुळेच देशांतर्गत राजकारण जे आहे त्याला पुन्हा जोर चढला होता. म्हणजे अवामी लीग आणि त्याच्या विरोधात बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, या दोघांनाही असं वाटत होतं की ही परिस्थिती आम्हीच बदलू शकतो. म्हणजे दोन हजार नऊ पासून सत्तेमध्ये असलेल्या sheikh hasina यांना वाटत होतं की परिस्थिती मीच बदलू शकते आणि दोन हजार अठरा पासून ज्या अटकेमध्ये आहेत खालिद झिया यांच्या पक्षाला असं वाटत होतं की ही परिस्थिती आम्ही चांगल्या पद्धतीने हाताळू शकतो. जानेवारीमध्ये एक सर्वे केला गेला होता ज्याच्यामध्ये बांगलादेशमध्ये sheikh hasina यांची लोकप्रियता साठ टक्क्याहून अधिक असल्याचं सांगितलं गेलं होतं. पण आता अवघ्या सहा सात महिन्यांमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणात विरोध झाल्यामुळं देश सोडून जावं लागलेलं आहे. गेल्या एका दशकामध्ये या देशातील दरडोई उत्पन्न हे तीन पट झालेलं आहे आणि जागतिक बँकेच्या अंदाजानुसार गेल्या वीस वर्षामध्ये बांगलादेशामध्ये अडीच कोटीहून अधिक लोक हे गरिबीतून वर आलेले आहेत. आता या विकासामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा तिथल्या कापड उद्योगाचा होता. यासोबतच बांगलादेशामध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात होते या इतर देशांमध्ये त्याचा सुद्धा मोठा वाटा होता आणि ह्याच्यासाठीचे जे धोरणात्मक निर्णय जे आहेत ते sheikh hasina यांच्या सरकारने घेतलेले होते. आता एवढं सगळं छान होतं तरी सुद्धा नेमकं चुकलं काय?
तर बघा, ह्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं आरक्षणाच्या विरोधामध्ये. मग sheikh hasina यांनी त्या विद्यार्थ्यांबरोबर बिनशर्त चर्चेची तयारी दाखवली होती. हिंसाचार संपवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतल्याचं सुद्धा सांगितलं जाते. मला आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर बसून त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे, मला कोणत्याही प्रकारचा संघर्ष नको आहे, अशी त्यांची भूमिका होती. पण आंदोलक विद्यार्थ्यांनी त्यांचा हा चर्चेचा प्रस्ताव फेटाळला. मग sheikh hasina यांच्याकडून काही चुकीची वक्तव्य झाली, म्हणजे त्यांनी आंदोलकांना दहशतवादी म्हटलं आणि हेच त्यांच्या अंगलट आलं. गेल्या काही महिन्यांमध्ये बी एन पी पक्षाच्या अनेक नेत्यांबरोबर त्यांच्या समर्थकांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. सरकारविरोधी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती त्या सगळ्यांवरती ही कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर दोन हजार नऊ पासून सुरक्षा दलांच्या साहाय्यानं खूप साऱ्या लोकांच्या हत्या झालेल्या आहेत, लोक बेपत्ता झालेले आहेत. यासोबतच खूप साऱ्या लोकांवरती खटले सुद्धा भरले गेले, ज्याच्यामुळं लोकांमध्ये sheikh hasina यांच्या विरोधात असंतोष वाढत चाललेला होता, ज्याचा आता शेवट झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. बांगलादेशमधल्या लष्कराची भूमिका याच्यामध्ये काय होती ते जर का आपण बघितलं तर लष्कराने तिथल्या सरकारला साथ दिली नाही हे स्पष्टपणे दिसतंय. म्हणजे देशामध्ये सुरू असलेल्या आंदोलनावेळी लष्करानं सरकारला साथ देण्यास नकार दिला. हिंसक आंदोलन जे झालं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू झाले. लष्कराने स्पष्ट केलं होतं की आंदोलनकर्त्यावरती गोळीबार केला जाणार नाही आणि लष्कराच्या मुख्यालयावरती झालेल्या चर्चेत आंदोलकांवरती एकही गोळी झाडली जाणार नाही असा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला होता. त्याच्यानंतर आंदोलनाबाबत लष्कराचा सॉफ्ट कॉर्नरच दिसलेला आहे आणि मग संघर्ष सुरू झाला ते म्हणजे तिथले आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये. आता येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशचं लष्कर जे आहे ते अंतरिम सरकार स्थापन करणार आहे आणि याच्यासोबतच नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस हे त्याचे सल्लागार असू शकतात किंवा प्रमुख सुद्धा असू शकतात, पण नेमकं काय हे अजून समोर येणं बाकी आहे. आता या बांगलादेशमधल्या परिस्थितीवरती भारताची भूमिका काय आहे? भारताने निवडणुकीत हस्तक्षेप करावा अशी मागणी मागे पण झाली होती, पण त्यावेळेस भारताने नकार दिला होता. सध्या तिथे जे काही सुरू आहे तो बांगलादेशचा अंतर्गत प्रश्न आहे आणि भारत त्याच्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही अशी भूमिका भारताने घेतलेली आहे. त्यावरती बांगलादेशच्या ग्रामीण बँकेचे प्रणेते आणि नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांनी नाराजी व्यक्त करत म्हटलं की भारताची ही भूमिका मला वेदना देते. एका भावाच्या घरामध्ये आग लागली तर त्याला तो अंतर्गत प्रश्न कसं म्हणता येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण तरी सुद्धा तो त्यांचा अंतर्गतच प्रश्न आहे ही भारताची स्पष्ट भूमिका आहे. आता त्यांच्या अंतर्गत प्रश्नामध्ये लक्ष घालणं म्हणजे आपल्या इथल्या अंतर्गत प्रश्नामध्ये दुसऱ्याला लक्ष घालण्यासाठी आमंत्रण देण्यासारखं होईल, म्हणून भारत कधीही इतरांच्या अंतर्गत प्रश्नामध्ये गेल्या काही दशकांपासून लक्ष घालत नाही. आता बांगलादेशमध्ये पुढं काय, what is next, हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. क्रांती केल्यानंतर पुढे काय याचं उत्तर बहुतेक वेळा कुणाला मिळत नाही. म्हणजे अपवाद अमेरिकन राज्यक्रांती, फ्रेंच राज्यक्रांती, पण नंतरच्या काळामध्ये ज्या काही क्रांती झालेल्या आहेत त्याच्यानंतर पुढं काय याचं उत्तर मिळालेलं दिसत नाही.
आणि भरपूर वेळा क्रांतीनंतर हुकुमशहा जन्माला येतात हा गेल्या काही काळातला इतिहास राहिलेला आहे. काही काळानंतर क्रांती का केली ह्याचा सुद्धा विसर जनतेला पडतो आणि बांगलादेशच्या निमित्ताने हे परत एकदा अधोरेखित झालेलं आहे. आता ज्यांना अजून काही वाचायची इच्छा असेल तर त्यांनी ॲनिमल फार्म वाचायला काही हरकत नाही. तुर्तास बांगलादेशमध्ये परिस्थिती चिघळलेली आहे. सरकार कोण स्थापन करेल हे आपल्याला माहिती नाहीये. sheikh hasina ह्या भारतामध्ये आहेत असं सांगितलं जातंय. त्या ब्रिटनमध्ये राजाश्रय घेऊ इच्छितात, त्या संदर्भात सुद्धा त्यांना ब्रिटनकडून काही खात्री देण्यात आलेली नाहीये. थोडक्यात काय, सर्व गोंधळ आहे आणि बांगलादेशमधली परिस्थिती येणाऱ्या काही काळामध्ये रुळावर येईल असं सध्या तरी वाटत नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.